नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि चहाचा टाईम झालेला आहे. तर केसर असं म्हणते की आज मम्मी कॉफी बनव. आणि माहीत नाही काय, सकाळी मी पण विचार करत होते की आज आपण कॉफी बनवूया, चहा नको बनवूया. आम्ही कॉफी खूपच कमी पितो, पण आता आमच्याकडे दूध नाही आहे, तर विदाऊट दुधाची बनवायची आहे कॉफी. आणि ते पण कोणती कॉफी ती, काय म्हणतात त्या कॉफीला?
Nescafe.
नाही नाही, काय म्हणतात त्याला?
कॅपेचिनो.
कॅपेचिनो. हां, कॅपेचिनो बनवायची आहे. तर आणि केसरच बनवणार आहे, बरोबर ना? म्हणजे केसर असं म्हणते की मी बनवणार आहे आज मम्मी कॉफी. म्हटलं ठीक आहे बनव. तर ती कशी बनवते ते पण आपण म्हणजे मीच सांगणार आहे तिला, तशी ती बनवणार आहे. <laughs> तर तुम्हाला पण दाखवेन ती कशी बनवणार आहे कॉफी ते. आणि अजून पण काहीतरी सरप्राईज आहे कॉफीबरोबर खाण्यासाठी.
काय?
आणि हे काय, हा दुपारी झोपायला जायला तर झोपत नाही हा बिलकुल पण, आणि हा करते, जांबाई देते.
नाही सांगितलं कधी.
कितींदा सांगितलं तरी झोपत नाहीस तू. आणि सांग सांगितलं नाही म्हणून.
नाही. कुठं?
गप्प बस, ते मोबाईल बघते.
कुठं?
आता अभ्यास चालू झाला आहे, आता थोडा थोडा अभ्यास चालू होणार आहे तिचा, कारण आता कॉलेज वगैरे चालू झालेलं आहे, तर आता त्याच्यामध्ये लक्ष द्यायचं आहे, कळलं ना? हां हां, मग आता अभ्यासात लक्ष द्यायला पाहिजे बाबा.
हा? कोणाला धमकी देते?
धमकी नाही आहे ही, ही समज देते मी तुला. ठीक आहे, चल आता मग. तू बनवशील ना आता? तर चला आता मी केसरला सांगते आणि मग काय सरप्राईज आहे ते पण दाखवते. कॉफी बरोबर आमचं फेवरेट आहे ना. चला आता केसर आलेली आहे किचनमध्ये आणि आता काय केक बनला काय बघते. हेच आहे सरप्राईज केक. सुगंध छान सुटला आहे ना केकचा. ए थांब, आता आपण पहिल्यांदा एक काम करूया, ते केकला ना जरा काढूया प्लेटमध्ये, कारण त्याच्यावर आपल्याला चॉकलेट टाकायचं आहे ना, नाहीतर मग ते थंड झालं मग चॉकलेट नाही लागणार त्याला, त्याच्यामुळे थांब आधी पहिला काढ आता. काय गरम आहे, थोडासाच गरम आहे. साईडने पकड, वरून नको पकडू, साईड साईड, खाली खाली खाली. हां हां, पटकन उचल उचल, डरपोक. अरे पटकन उचल ना,
गरम आहे.
उचल ना, उचल ना, एवढा नाही गरम आहे. तू आधी लाव तर हात, खालून लाव. हां पटकन काढ. अरे बापरे, हा मला बघू दे गरम आहे का आधी.
गरम आहे.
हे काय केसर, काढ आता, खालून काढ ग, खालून जास्त गरम नाही आहे तो डबा. तू पाठून त्याला पकडला असता तर तो गरमच लागणार आहे. हां सरळ कर.
हे बघा, आता छान झाला आहे केक. त्या दिवशी तर लागत नव्हतं बरोबर ना, आज मस्त एकदम बरोबर पसरतं पण आहे आणि एकदम मस्त गोल पण आलेला आहे, छान शेकलेला आहे. मी करू का? का मी करते ना. अच्छा ठीक आहे. केकला आपण कट करून ठेवूया. तू करते, कर. फक्त पीसेस करून ठेवा केसर, नंतर खाऊया. ॲक्च्युली गरमागरम खायला टेस्टी खूपच लागतो तो. असं नाही केसर, असं इथून पॉईंटने घे, असं पूर्ण इथपर्यंत घे ना. बस झालं, बस झालं, बस झालं. Thank you. चल आता राहू दे, आता ते साईडला ठेवा, नाही तर कॉफी बनवायला घे. हां, आता कॉफी बनवण्यासाठी मी इथे टोपामध्ये थोडंसंच पाणी घेतलेलं आहे, कारण 2-3 चमचेच पाहिजे त्याच्यामुळे. हां, तर आता ते गरम पाणी 2 मिनटासाठी गरम होऊ दे, तोपर्यंत आपण कॉफी काढून घेऊया. हां, कॉफी कुठे ठेवलेली आहे? कॉफी 2 चमचे कॉफी घे, दोघींसाठी हवं आहे ना म्हणून 2 चमचे. त्याच्यावरती घे तसंच. सुका आहे ना चमचा, सावकाश टाक, सावकाश टाक, तुला घाई खूप असते केसर. बघ बघ घे, चल आता त्याच्यात आहे. आणि थोडीशीच घे आता, जास्त नको घेऊ कारण ऑलरेडी जास्त आले. एकदम हळू कर, एवढं जोर जोरात तू करते केसर. हां बस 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 बस, 2च. हां, आणि आता हे पाणी पण आपल्या इथे चांगलं गरम झालेलं आहे, बंद करूया गॅस. चमचे साखर टाक, 2 चमचे कॉफी, 2 चमचे साखर. एकदम फुल असं भरून घेऊ नकोस. अजून घे. हां बस. बस बस बस. अरे अरे अरे, साखर खाते आहे आता, सगळं गोडच खाणार आहेस ना. बस चल. ते गरम टोपामधलं 2 चमचे पाणी घे, चमचा टाक त्याच्यामध्ये केसर. सावकाश बघू, 2 चमचे का कसं काढते तू केसर? पूर्ण चमचा झाला पाहिजे तो केसर. आता अजून थोडासा टाक. ए त्याच्यात टाकू नको तसं, बघू. बस बस, अजून थोडासा लाईटली टाक एकदम, एकच असं थेंब. बस बस, एवढं नाही, कमी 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 कर. ठीक आहे, हे घे, ह्याच्याने कर, चमच्याने नाही करायचं. हां त्याच्याने फटाफटा फिरवा एकदम. किती मिनटात होतं बघूया. हां एकदम जोरजोरात एवढा आवाज करत नाही, असं प्रेमाने कर त्याला. हां, त्याच्यावरतीच फक्त बरोबर हे झालं पाहिजे असं. ते फिरवत राहू नको, फक्त असं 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 फिरवत राहा. सॉरी सॉरी, लागला. फक्त फिरवत राहा त्याला, तू काही करू नको, फक्त फिरवत राहा. कंटाळा आला का तर मी करते ते. हां, फक्त फिरवत राहिलं तरच होणार आहे. आणि ह्याच्याने पटकन होतं चाळणीने, कारण मी गेल्या टाईमला केलेलं तर चाळणीनेच केलेलं ना, पटकन झालेलं. प्रेमाने फिरव जरा केसर. होत आलंय ना थोडं थोडं. खूपच मेहनत घेते केसर. हे सर इकडे बघ. <laughs> झालं आता, होत आलंय. परत बनवशील ना? बघून बोल, परत बनवशील ना? हां, भरपूर मेहनत घ्यावी लागते ना याच्यासाठी. बस बस, मी करू. इथे पाणी ठेवलेलं आहे 2 कप आमच्या दोघींसाठी कॉफी पिण्यासाठी. बघू, झालं वाटतंय. येस, मस्त कलर आला आता. झालेली आहे आपली कॉफी. कॅपॅचिनो पिणार आज केसर. आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करूया आपण. कर बंद. आता मी इथे 2 कप पाणी दिलेलं आहे केसरला. हां, चल टाक आता. पाण्यामध्येच टाकतो कारण आमच्याकडे दूध नाही आहे. माहीत नाही कशी लागणार आहे ती, आहे की नाही केसर? आम्ही ट्राय करतोय कशी लागेल ती. हा केसरचा कप आहे, छोटावाला आहे तो, आणि मोठावाला आहे तो माझा कप आहे. बस बस. थांब आता बघू दे जरा कशी दिसते ती कॉफी. बस, हे बघा रेडी झालेली आहे. केसरने रेडी केलेली आहे आमची कॉफी आज. मिक्स कर बघू आता. बघू कशी दिसते मिक्स करून. बस आता इकडची पण मिक्स केल्यावरती पण भारी दिसते.
बस बस, किती जोरात जोरात हलवते. बस बस बस, बघू दे कशी दिसते आता. बघा मस्त दिसते कॉफी. तर केसर पिऊन दाखव कशी, डायरेक्ट अशी पिणं जमणार आहे, गरम आहे. पिऊन दाखवते कशी आहे कॉफी झालेली. इकडे बघ जरा ना, सरळ राहा ना जरा उभी. इकडे बघ जरा अशी कशी आहे.
छान.
नाही खरं खरं सांग, छान आहे की नाही आहे? नाही असेल तर नाही आहे सांग.
खरंच खरंच छान आहे.
कडू लागते पण ना जास्त.
हम्म. हा.
छान झाले खरंच. नेक्स्ट टाइमला पण आपण बनवू शकतो असं.
हम्म.
ठीक आहे, बघूया आता मी पिऊन बघते कशी झाली आहे ते. दाखवते तुम्हाला केक पण खाऊन आणि कॉफी पण पिऊन. केसर बसलेली आहे आता कॉफी प्यायला, मी पण आता इथे बाजूला. आणि हे बघा केक आणि कॉफी. आज मस्त मज्जा करत कॉफी आणि केक खायचं आहे ना.
मस्त. हा.
तर मी पण इथे. तर आता मी पण आली आहे केसरसोबत कॉफी प्यायला आणि नाश्ता करायला. हे कसं झालं आहे केक, आपण गावी जसा बनवतो तसं झालं ते बघत पहिला. मी पण टेस्ट करते कॉफी आधी, पहिला टेस्ट करून बघते मी. विदाउट दुधाची कॉफी आहे. फर्स्ट सिप घेतला तर एकदमच हे वाटलं, पण सेकंड सिपमध्ये चांगलं वाटतंय असं. चांगले आहे, पण अजून थोडंसं ना साखर पाहिजे होती, कारण किती एकच चमचा साखर टाकलेली, दोघींना 2 चमचे, त्याच्यामध्ये कदाचित, आणि मी थोडंसं जास्तच घेतलेलं आहे ना, त्याच्यामुळे पण कदाचित मला ती कमी झाली असेल. बाकी मस्त झालेली कॉफी.
केक खाऊन देखो.
म्हणजे ज्यांना दूध नाही, जे लोक जास्त पीत, तर ते लोक अशी कॉफी नक्की करून पिऊ शकता. आम्ही पण खरं तर दूध बंद केलेलं आहे. फक्त काही खीर वगैरे बनवायची असेल किंवा काही असं बनवायचं असेल दुधाचं, तेव्हाच आम्ही दूध आणतो. म्हणजे गेल्या वेळेस मी एकदा बनवलेली तेव्हा दूध आणलं होतं स्पेशली कॉफीसाठी आणि छान झालेलं तेव्हा पण. ते दूध असल्यावर ते छान होतेच, पण विदाऊट दुधाची पण छान झाली. पण पहिला सिप प्यायली ना तेव्हा मला एकदम वेगळंच वाटलं जरा, थोडंसं कडू आणि गोड कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं टेस्ट लागली. पण सेकंड सिप मी घेऊ शकते, म्हणजे नक्कीच चांगली आहे. तुम्ही पण अशी जर बनवाल तर नक्कीच आवडेल.
केक खा.
तर आता केक पहिला तर तू खा, तू बघ कसं झालंय.
मी खाल्लं.
मी त्याच्यातलं घेऊन जाते ना.
एकदम मस्त झालाय, जसं मी गावी बनवले ना सेम तसाच. आता हे कॉफी बनवता बनवता थोडासा थंड झाला, म्हणजे गावी तर असं गरमागरम खाल्ला होता मी, सेम टू सेम असाच बनवला होता. आणि मी लास्ट टाइम ना रेसिपी शेअर केली होती ना, त्याच्यामध्ये एवढा टेस्टी झाला नव्हता, त्याच्यामध्ये मी इनो टाकला होता, तेवढा टेस्टी झाला नव्हता, म्हणून मी आता शेअर नाही केली रेसिपी. रेसिपी म्हणजे काय खास आहेच नाही रेसिपी, मग अशी तुम्हाला सांगितलं कसं आहे, त्याच्यामध्ये काय काय टाकलं. फक्त दुधाची पावडर, आपले आपलं कोणतं घ्या बिस्किट, ते बॉर्बन बिस्किट, मग ते पहिल्यांदा मिक्सरला लावून घ्यायचं बॉर्बन बिस्किट आणि दुधाची पावडर, आणि त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून इडलीचं बॅटर आपण जसं घट्ट हे करतो तसंच करायचं. आणि कुकरच्या भांड्यात टाकायचं किंवा कोणतंही जे असं खोलगट भांडं असेल ना त्याच्यात टाकायचं. मग जरा त्याला ना फुलायला पण थोडंसं येईल. आणि काय ऑलरेडी याच्यामध्ये बिस्किट वगैरे बनवताना मला वाटतं ते बेकिंग पावडर वगैरे टाकतात, त्यामुळे एक्स्ट्रा आपल्याला, मला तरी असं वाटतं की मी नाही टाकलं. आणि जेव्हा गेल्या वेळेस टाकलेलं तेव्हा माझा एवढा चांगला नव्हता झाला, पण विदाऊट टाकता खूपच टेस्टी झालेलं आहे. आणि त्यात वरून ती कॅडबरीची चॉकलेट मस्त, असा सेम टू सेम झाला होता. मी बड्डेला बनवला, मी तुम्हाला म्हटलं ना खूप छान झाला होता, म्हणून मी परत गेल्यावर ट्राय केला. तर आत्ता आज मला परफेक्ट तसंच भेटलेलं आहे टेस्ट. त्याच्याबरोबर कॉफी पिऊया मस्त. पण ही कॉफी ना नुसतीच प्यायला चांगली लागेल, कशाच्या सोबत खाऊन टेस्ट नाही लागणार त्याची. म्हणून आता पहिल्यांदा आम्ही केक खाऊन घेतो, नंतर कॉफी पितो. बाकी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.
Bye.